मी तुम्हाला रितसर आहे का?
ते चालतं. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, ते चालतं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बोला.
तुम्ही नका प- उगाच विनाकारण हायपर नका होऊ, काही होत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, ओके, ठीक आहे. दुसरे पंचनामा सुरू आहे.
असू द्या ना, तो थोडीच रेकॉर्ड करतोय आम्ही.
एक अं, याच्यात एनसी दाखल झालेली आहे, बरोबर?
हम्म.
या या- ह्याच घटनेच्या अनुषंगाने आता तुम्हाला ह्याला
हम्म. त्याच्यामध्ये एक तर पन्नास हजार कसं लिहिलं मला ते सांगा.
नाही, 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 ते- ते- त्यालाच मग आहे का?
आणि त्या- ऐका ना, एक गोष्ट लक्षात घ्या, मी इथून गेलं की परत यांचं मन मनोबल खचेल.
हा. हा. मग यांना- हा.
माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे साहेब, याला तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे.
एक मिनिट मला- मला बोलू द्याल का? एक मिनिट मला बोलू द्याल का?
ऑलरेडी उशीर झालाय पाच दिवस.
एक मिनिट बोलू द्याल का?
हं.
पंचनामा अं, नुकसान आपण नाही ना सांगू शकत शेतीचं. पंचनामा झाल्यावर गुन्हा दाखल झाला असता, परंतु त्यांना त्यावर तक्रार पाहिजे होती म्हणून एनसी दिलेली आहे.
हरकत नाही.
तर याच्यात सोल्युशन काय आहे? उद्या एनसीचे परमिशन, एनसीचा तपास करायला आपण कोर्टाकडनं परमिशन करू. त्याच्यात मग अं, त्या तपासामध्ये हे जे पंचनामा आहे, हा हा- हा पंचनामा जो आहे, हा जो शेतीचा पंचनामा केलेला आहे ना, तो पंचनामा त्याच्यात अं, सामील करून आहे का, त्याच्यात सेक्शन वाढ करून गुन्हा दाखल करून टाकू, गुन्हा करून टाकू.
त्यांच्या जीवाला बी धोका आहे ना. तुम्ही- तुम्ही काय मी काय म्हणत आहे?